गेट उघडा हो ना, उघडा ना.
गाडी विकून घ्यायची ना.
ते वजन आहे ना, ते वळवाय गेलं हॉटेल. घ्या ना अजून थोडी.
नाही नाही, वजन आहे म्हणजे मला कळतंय वजन आहे. तू फोन किती वाजता केलता?
अहो, फोन खिशात बघितलाच नसेल, सायलेंट होता.
फोन हे सायलेंटची गोष्ट नाही, पहिली गोष्ट एक सोडून दे.
हां.
फोन सायलेंट होता. दोन नंबरला कुठं होता?
कुपन आणाय गेलतो.
केव्हा गेलता?
सकाळी.
सकाळी. मग घरी केव्हा येते?
दुपारी.
कमी 4 वाजता, 5 वाजता. किती वाजले आता?
8 वाजत आले.
8 वाजता तर जर पोऱ्या बाहेर राहत असन तर काय बोललं पाहिजे?
अहो, गेलतो, गोगरात थांबलो होतो.
गोराला का गेलता? सासवडीला?
हां.
मग मुक्कामाला राहायचं नाही तर लवकर यायचं ना.
शूटिंग आहे उद्या, त्यांनी फोन केला म्हणलं शूटिंग.
अरे त्याचं काम आहे फोन करायचं, त्यांनी सांगितलं तुला ठीक आहे, पण किती वाजता सांगितलं त्यांनी?
त्यांनी दिवस मग 6 वाजता सगळे आले तर मी श्रीगोंद्यात घेऊन येतोय.
हां.
तू ये नाही तू मग उशीर होतो म्हणला.
मग 6 वाजता त्यांनी फोन केलेला माणूस 7 वाजता तरी निघतो. आता किती वाजले?
8 वाजले म्हणा.
हां, मग असं जर एवढा टाइम करत असेल तुला किती बोललं पाहिजे?
पण बोलायचं काय करायचं?
बरं, गाडी नेली, पेट्रोल टाकलं का?
थोडंच टाकलं.
किती? 500 रुपयाचं?
अहो ना ना, 1 किलोमीटर, एका किलोमीटर मध्ये ती 80 किलोमीटर येते, मग मी 40 किलोमीटर गेलो, 40 इतकं कसं काय टाकायचं मी?
40 आणि 40 गेलं किती झालं? 80.
हा.
आणि मग आपल्याच बापाची गाडी आहे ना, ह्यासाठी गाडी देत नाही तुला मी.
तुमच्या गाड्या किती होत्या?
एवढ्या होत्या काय?
अहो, बऱ्यापैकी चांगलं आहे ना, आता घ्या ना समजून.
थांब ना, तिथंच चालू राहून दे.
हा, फुल केलंय ना ना. तुमची गाडी आणली ना व्यवस्थित, तुम्ही एकदा बघून घ्या. मला ना मला माहिती कळलं तुमचं.
मला बाकी काही कळत नाही, मला तुझ्यापेक्षा माझ्या गाडीवर जास्त जीव आहे. मी दुपारी तुला फोन केला ना, 3 वाजता केला असेल. का केला? तर मला गाडी लागत होती म्हणून फोन केला.
ती न्यायची ना पॅशन मग खायला लागत कुपन लावायचं मला.
उशिरा यासाठी नाही लावलेलं.
नुसतं ह्याच गाडीचा प्रॉब्लेम नाही. ती युनिकॉर्न कधी नेली असन, काहीतरी ढाकललं, त्याचा पत्रा निघालाय आज. तुम्ही बघितला आज पत्रा त्याचा वाजतोय वाजतोय. असं नीट हाणायचीच नाही गाडी. तुम्ही बघून घ्या तुमच्या गाडीचं काय झालं.
त्या रस्त्याने सगळा दुरळ आहे बरं का.
तू कुठून आला त्या?
डोंगर उतरायसारखं आहे का?
तो तेच काय भरोसा आहे? तू ते त्या गाडीचा गिअर मोडू शकतो, हिचं दांडकं खालून का नाही मोडायचं काय?
ते चुकून झालं ना ती.
चुकून नाही झालं, ते चेन पत्रा आहे ना, त्याला नट टाकावं लागणार आज एक.
मोडला.
चेन पत्रा नाही, सायलेन्सरचा पत्रा.
वस्तू आपली, त्यासाठी लवकर निघणे, लवकर सुरक्षित सुरक्षित निघणे आणि सुरक्षित पोहोचणे.
तुम्ही त्या दिवशी ती कुस्ती बघा 1 वाजता गेली, मी काय बोललो का?
मोठी गाडी होती त्यांच्याकडे.
ए, मी कुस्ती बघायला जाऊ नाही तर काय करू?
मोठी गाडी होती त्यांच्याकडे.
माझी गाडी कुठं होती?
घरी होती.
घरी होती. चावी कुठं होती? घरी होती. मी कसल्या गाडीत होतो?
तुम्हाला काय बोललो का मी? हा, चल नाही नेणार इथून पुढे गाडी.
टायमच नाही, हातच नाही लावायचा परत.
इतकं बा आल्या आल्या घरातून पाणी पिणी पाणी सुद्धा उतरून सुद्धा नाही ही खूप खाली सुद्धा नाही घेतलं, बोलता येणार मला आणि काय नाही.
बोलायचं नाही.
काय दारू फिरू गेलो काय मी?
बोलायचं नाही.
मग?
ऐकून घ्यायचं, ऐकून घेतलं सरळ उत्तर.
कधीच पहिला फोन, पहिल्या ह्याला फोन उचलून
का नाही फोन उचल? मी परत फोन करायचा होता तुला. फोन का करीत होतो मी? तुझ्या घरात चावी कुठे आहे? तुला तुझं काय नव्हतं काम.
ते संध्याकाळी कळालं.
अहो ना.
आता कळालं आता.
काय?
माझ्या पुढे गाडी आल्यावर.
काय?
तू गाडी घेऊन गेलाय, गाडी घेऊन आलाय.
टाकायची कंप्लेंट पोलीस स्टेशनला तिथं माझ्या नावाने.
इतका निर्लज्ज नाही ना मी अजून. ती झालं होतं तुम्हाला
पाणी सुद्धा नाही दिलं तुम्हाला. काय काय हातपाय धू, गाडी उतर, तो आलाय व्यवस्थित का, चप्पल दुसऱ्याची घेऊन आलाय का, असलं काय नाही.
आणली का?
नाही, माझीची.
हा, तेवढं तरी बरं आहे. अजून सुधीत आहे.
कोण?
पण फक्त एक जाऊन दे, हे जाऊन दे. आज एक विषय सांगतो.
काय?
माझी गाडी असती तर मी गाडी आणली असती. तू असलं नाही पटत मला.
अहो ती मूर्ख आजच नेली ना ना मी काय केलंय मी तिथं? मी काय नट फिट काय खोलून आणली काय गाडी?
बरं, ऐक, ही गाडी नेली असती, दौंडला गेलो मी, माझं काम झालं येताना म्हणजे
मी आता बसलो विचारलं असतं ना तुमचं कसं काय?
जाऊन जाऊन आलो मी, काम झालं माझं. म्हणजे माझा पोरांच्यावर विश्वास 25% कमी झाला. शिवपोरा गाडी चालवायला होता, तुझा फोटो टाकतो त्याच्यात एकदा. ती बी कळलं पाहिजे कोण होतं. लिप्पनगावच्या गेट ओलांडलं आणि मागून बुलेट आली. बुलेट 100ने पळत होती.
ते ड्रेस केली का त्याच्या पुढे?
नुसती रेस नाही केली, 100च्या पुढं काटा नेला. चष्म्यातून सुद्धा वार लागत आहे तरी दिसाना पुढं.
रडायचं ना तिथं ते टोल नाक्यावर.
कॅनलच्या पुढे गेल्यावर त्यांनी गाडी कमी केली. मला ना उलचिक ऍक्सिलेटर दाबला तो गाडी.
गाडी दमान चालेल जा, ट्रका फिका बघत जा माणसाला काय.
आम्ही सलग 2 दिवस गेलोय.
दोन गुन्हे धरलेत मी आज, काल एक आणि आज एक.
हा.
गाडी 100च्या पुढे पळतो एक आणि हात सोडून आणतो एक.
हा. तुम्हाला सांगतो आता ती वय त्याचं पुढे गेलं. जन्म असले पोरांनी जर गाडी पळली लगेच डोक्यात टपली आणतात दमाने.
चार चाकीला हानीत असेल टू व्हीलरला नाही.
चार चाकीलाच ना, चार दोन दोन चाकीला बसत नाही ते सोबत.
आम्ही आम्ही दोन्ही दिवस दौंडला गेलो.
तुम्ही माग होते पुढे होते? माग होते ना.
ती गाडी होती ती म्हणून माग होतो.
माग होते ना.
हा.
ठोका टाकायला ना मागून एखादा.
नाही नाही, इज्जत करतो मी पोरांची. मी पोरांना पहिल्यापासून खवळायचं कळालं नाही, आता खवळायची वेळ आली आणि सुरुवात तुझ्याहून झाली.
बरं, मी माझं काही चुकलं नाही.
तू हात पाय तोंड धु आता, येत बोलाय तिकडं.
काय?
गाडी आणली आणि काय केलं?
आता खुरपे मी काय ठेवलंय का?
काय आला?
मी काय उचकून बघू त्यात? आता ती तसंच गेलं बोंबलत बाहेरून, तर काय करायचं?
ही काय सोय माझीच माझीच.
नाही ओ ना, त्यात उचकाय सुद्धा संबंध येत नाही लांब लांबपर्यंत. गाडीची चावी आणि गाडी.
इकडे बघ, मी गाडी कुणाला का देत नाही त्याचं कारण मी सांगतो आता लगेच. ही चेन लावून ती ही कडी उघडीतो, याच्यात काय रक्कम काय नाही.
काय पैशाचे बंडल तर नसते ना?
ही काय
स्क्रूड्रायव्हर.
बॉक्स आहे.
कुणाला?
मला त्रास झाला. हे काय आहे?
ही समजू शकतो ही.
गोडीत बोल.
द्या आता दोन तीन दोन.
गोडीत बोलणाराला ही.
हा.
आणि लय खळीला आलं कोणी.
पप्या, ही चांगलं नाही ना.
लय खळीला कोणी आलं.
चॉकलेट द्यायला रुपया.
एक रुपया का होईना द्या.
शाळेतल्या पोरांना.
हा, असं.
चांगले मॅनर्स आहे तुम्हाला म्हणायचे.
हा?
म्हणजे चांगले सवय आहेत.
कोणाला?
तुम्हाला.
मला आहे, पण हे पोराला नाही ना माझ्या.
मला म्हणजे
माझ्या पोराने मला एक दिवस 500 रुपये दिले.
कोणी?
नितीननी.
हा. काय म्हणला?
मी आहे ना म्हणला इथं, काय करायचं तुम्हाला?
मग खर्चाला आहे की पेट्रोल फुल करून आलं.
त्या व्यापारी फोन, मला अर्जंट पैशाची गरज आहे, तुला फोन केला, फोन नाही उचलला.
तीन पोर आहेत तुम्हाला तेवे मी.
मी मोकळा आहे त्यांना ते सकाळी दाखलं.
मला बाकी मी कोणाकडेच नाही बघत, मी जास्त तुझ्यावर लक्ष राहतो. का राहतं माहिती का?
गायराट मीच आहे.
गायरात नाही, मग गायरात नाही, सज्ञ आणि मोठा पर्याय म्हणून. आणि इथून पुढे देणार तुला.
बरोबर.
हा.
मी मोकळा होतो त्यांना माहिती आहे.
आता उतरू का नको?
पेट्रोल उचलते गाडी.
चावी घ्या काढून परत म्हणता माझ्याकडे.
पेट्रोल किती टाकलंय?
500 रुपये, 450 रुपये.
लय झालं.